माझं लग्न 2001ला झालेलं आहे. मला अगदीच आवर्जून हा किस्सा सांगावासा वाटेल. माझं लग्न 2001 या कालावधीमध्ये झालेलं आहे, या साली झालेलं आहे. आणि अक्षरशः माझ्या लग्नामध्ये ज्या वेळेला मला हे स्थळ आले त्यावेळेला मी स्पष्टपणे सांगितलं होतं माझ्या आईवडिलांना की मला इथे द्या. त्याचं कारण या लोकांची मागणी नव्हती काहीच की आमचं लग्न थाटामाटात करून द्या किंवा लग्नाला आमच्या खर्च लावा, नाही, असं काही यांची मागणी नव्हती. लग्न अत्यंत साध्या पद्धतीमध्ये मंदिरामध्ये लावून दिलं तरी चालेल, खर्च काही नाही, हुंडा वगैरे काही नाही. त्या काळात माझ्या लग्नाला काहीतरी 4,500 ते 5,000 रुपये खर्च लागला होता आणि तो खर्च सुद्धा मी लग्न झाल्यानंतर 6 महिन्यामध्ये माझ्या आईवडिलांना रिटर्न दिला होता. हो, दिला होता. मी एकमेव असेल मला असं वाटतं महाराष्ट्रातली मुलगी जिने आई वडिलांना 14.5 वर्षाचे असताना बापाचा त्रास मला बघवत नव्हता, कारण आम्ही 4-5 बहिणी होतो. दरवर्षी एका बहिणीचं लग्न करायचं, सावकाराकडनं पैसे घ्यायचे आणि ते पैसे फेडण्यासाठी माझ्या वडिलांनी राब राब राबायचे रानामध्ये वर्षभर. पाऊस आला तर बरं, अन्यथा सावकाराकडनं कर्ज काढायचं आणि त्या मुलीचं लग्न लावून द्यायचं. हे मी माझ्या बापाचं दुःख फार जवळून बघत होते आणि म्हणून मी ठरवलं होतं की जो जो हुंडा घेणार नाही ना अशा मुलाशी मी लग्न करेल. माझी आई हसायची माझ्या या निर्णयावर की अगं तू काय फार देखणे गेली का लावून, फार तू काय कुणी नटी वगैरे आहे का की तुला फुकट करून नेईल कुणी? नाही ग बाई, आपल्या मराठा समाजामध्ये मुली जन्माला येणं म्हणजे तो श्राप आहे बापासाठी. हे आईचे माझ्या वाक्य असायचे त्यावेळेला, कारण होतं हो, खरंच तसं होतं आणि अजूनही आहे, अजूनही आहे, तसंच आहे. आणि मी म्हणायची बघ तू माझ्या लग्नात मी तुम्हाला खर्चच करू देणार नाही. मी अगदी लहानपणापासून ज्या वेळेला हे बघायची ना त्यावेळेला आईला बोलायची. आणि अक्षरशः ज्या वेळेला माझ्या लग्नाचा विषय निघाला ना घरामध्ये त्यावेळेला अगदी मी जसं मी बोलत होते ना मी तसं आईला बोलले की नाही, जो हुंडा गेला अशा मुलाशी, मग तो कसाही असू दे, तो लंगडा असू दे, तो आंधळा असू दे, मी त्याचा संसार करेल, पण जो हुंडा घेणार नाही ना अशाच मुलाशी मी लग्न करेल. 14.5 वर्षाची असताना काय होत्या वयात मध्ये कळतं, पण मला माझ्या बापाचं दुःख कळत होतं, मला माझ्या बापाच्या वेदना कळत होत्या, मला समजत होत्या. दरवर्षी माझ्या बापाला कुणाकडनं तरी सावकाराकडनं कर्ज काढावं लागायचं आणि लग्न करावं लागायचं. फार गरिबी होती माझ्या बापाची. माझ्या त्या निर्णयाने खरं सांगते तुम्हाला माझ्या बापाला फार आनंद झालेला होता. माझं एकटीचं लग्न फक्त साध्या पद्धतीत झालं. आम्ही 5 बहिणी, माझ्या चारही बहिणींचे लग्न अगदी 2 धडाक्यात मध्ये करून दिलेत माझ्या बापाने.
चारही बहिणींना चांगलं स्थळ बघून दिलं. मलाही चांगलं स्थळ होतं, असं नाही की मला हे आलेलं हे काय स्थळ अजिबात नाही, हेही चांगलं होतं, पण ते माझ्या नशिबाने जे घडलं ते माझ्या नशिबाने घडलं. म्हणजे मला मुलींना सांगायचंय की तुम्ही जर तुमच्या निर्णयावर ठाम राहिलात ना की हुंडा घेणाऱ्या मुलाशी मला लग्न करायचं नाहीये, 90% बघा प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह होतो. 90% की जो हुंडा घेईल ना अशा मुलाशी मला लग्नच करायचं नाही. ठरवा तुम्ही आणि बघा काय होतं ते. फार बराच बराच फरक पडणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मी आज सांगेन की अगदी मी ठामपणे, मी माझे जे विचार मांडत असते ते अगदी मी ठामपणे आणि स्पष्ट मांडत असते. मी या ठिकाणी म्हणेल ना की मुलीच्याच, अगदी माझ्याही वडिलांचं चुकलं त्यावेळेला, त्यांनी 4 मुलींना जे हुंडे दिलेत ना चुकलंय. हो, माझ्या बहिणींचंही चुकलं. त्यांनी जर जो निर्णय मी घेतला तो 2001 साली, तेव्हाही हुंडा पद्धत होतीच ना, त्यांनी जर ठरवलं असतं तर की नाही आम्हाला नाही करायचं, हुंडा घेणाऱ्याशी आम्हाला लग्नच करायचं आहे, ठरवा ना, मुलींनी ठरवा, हा निर्णय मुलींना घेऊ द्या. तुम्ही जोडीदार निवडायचा तिचा तिला घेऊ द्या. काय होतं माहितीये का, जोडीदार निवडायची सुद्धा जी प्रक्रिया आहे ना ती आई वडीलच. मी असं म्हणत नाही Love marriage करू द्या तिला, अजिबात नाही. एखाद्याची पसंत असेल तर ते अगदी समंजसपणाने नाही का दोन्ही कुटुंबाने एकत्र येऊन ते जर होत असेल, व्यवस्थित असेल तर करून द्या, काही हरकत नाही. हा मुलगा व्यवस्थित नसेल किंवा कदाचित मुलाला साजेशी मुलगी नसेल, आई वडिलांचा नकार असेल तर नका, नकार असेल ना तर जबरदस्ती करू नका असं मी म्हणेन. परंतु जर चांगलं असेल, मुलगाही चांगला आहे, मुलगीही चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाचं हिंदू आहे, त्या जातीपेक्षा जास्त हिंदू आहेत ते, हरकत नाही काय लग्न लावून द्यायला. पण नाही, आई वडिलांनाही त्यांच्या हेकेखोरूपणामुळं मुलींना कुठंतरी त्यांच्या पसंतीच्या ठिकाणी देत आहेत. मग तो मुलगा म्हणेल तेवढा त्याला द्यायचं, तो बोलेल तेवढं त्याला द्यायचं. नाही, नका करू असं, नका करू. कुठंतरी ना थांबा, हे थांबायला हवं. हे आत्ता वैष्णवीला तिचा जीव गमवावा लागला या गोष्टीसाठी, हे आपल्या निदर्शनात आणून देण्यासाठी वैष्णवीला तिचा जीव गमवावा लागला. किमान आता तरी आपण या गोष्टी लक्षात घ्याव्यात मला असं वाटतं.
विषय आहे तो जास्त प्रमाणामध्ये चर्चेत आलाय आणि तो विषय म्हणजे हुंडाबळीचा. आणि तो विषय जो चर्चेत आलाय तो वैष्णवी हगवणेच्या निधनानंतर तिला हा विषय चर्चेत येण्यासाठी मला वाटतं वैष्णवीला तिचा जीव गमवावा लागला. हा विषय सर्वसामान्यांच्या किंवा इतरांच्या लक्षात आणून देण्यासाठी तिला तिचा जीव गमवावा लागला की हुंडाबळीच्या केसमुळे किंवा ह्या ज्या नवऱ्या मुलाच्या बापाकडच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांमुळं मुलींना किती त्रास सहन करावा लागतो. मला वाटतं वैष्णवीच्या जाण्याने बऱ्याच महिला आणि मुली पुढे आल्यात आणि आपल्या व्यथा मांडायला लागल्यात. खऱ्या अर्थानं हे आत्ताच घडलंय का? हुंडाबळीची केस ही पहिलीच आहे का? तर नाही. वर्षानुवर्ष कित्येक वर्षापासून हुंडाबळीच्या केसेस होत आहेत. कित्येक जणींना आपला जीव गमवावा लागतोय, त्यांचा जीव जातो त्यावेळेला केस होती, सासरच्या मंडळींवर केस दाखल होती, थोड्या दिवसापुरतं म्हणा त्या केसला थोडंसं वेटेज येतं, कदाचित एक 8-10 दिवसासाठी किंवा एक महिन्यासाठी नातेवाईक असतील, गावातली मंडळी असतील, चिडलेली असतात त्या सासरच्या मंडळींवर, परंतु कालांतराने मात्र जी त्यांची आग पेटलेली असते ती विझून जाते आणि ज्या मुलीने आपला जीव गमावलेला असतो कुठेतरी तिला विसरल्या जातं किंवा विसरून जातो आपण असं म्हणायला हरकत नाही. परंतु वैष्णवीच्या केस नंतर मात्र हे जास्त प्रमाणामध्ये याचा विरोध व्हायला लागला आणि बऱ्याच कानाकोपऱ्यातनं अगदी बाहेर येऊन याचा निषेध नोंदवायला लागले. नमस्कार, मी संगीताताई वानखेडे आणि बोलूया आज याच विषयावर. खरं लग्नामध्ये जी हुंडा पद्धत आहे ही अगदी पूर्वी काळापासून चालत आलेली आहे. खरंच म्हणजे ही जी पद्धत आहे मुलीच्या बापाकडनं पैसे घ्यायची, ही कितपत योग्य आहे? बरं, याच्यामध्ये दोष कुणाचा, देणाराचा की घेणाराचा? ह्याच्यामध्ये दोष कुणाचा? तर माझं उत्तर असेल देणाराचा. येस, माझं उत्तर याला येईल देणाराचा दोष आहे. त्याचं कारण मला सांगा, लेकही आपण द्यायची तिला अगदी लग्नाच्या वयापर्यंत किंवा तिच्या पायावरही उभे करतात बरेच आई वडील, तिला नोकरीला लावतात, तिच्या शिक्षणाचा खर्च सर्व ते खर्च करतायत आणि लग्नाच्या वेळेला तिच्या अगदी दागदागिने देऊन मुलाच्या म्हणजे तिच्या सासरच्या लोकांच्या मनपसंतीच्या वस्तू देऊन किंवा त्यांना हवं ते देऊन आपली मुलगी त्यांच्या ताब्यात द्यायची आणि पुन्हा त्यांचे बोलणेही आपणच ऐकून घ्यायची. मला सांगा ना, म्हणजे आपणच तिथे झुकून राहायचं, चूक कुणाची आहे हो? खरं त्यांच्या मुलाला मुलगी आपण देतोय, आपली लेक त्या घरात देतोय आपण, आपली लेक आहे ना त्या घरात देतोय आपण.
त्या घराचं ती सगळी जबाबदारी स्वीकारते. अगदी स्वयंपाकापासून अगदी सर्व जबाबदारी ती स्वीकारते, सर्व सर्व सर्व. म्हणजे तुमच्या घराची जबाबदारी ती घेतीये, तुमचा वंश ती वाढवतीये. या सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन सुद्धा म्हणजे सगळं काही तिने तुमचा भार हलका करायचा आणि म्हणजे तुमचं हे सगळं काही काम करण्यासाठी म्हणा, तुमच्या मुलाजवळ झोपण्यासाठी म्हणा, तुमचा वंश वाढवण्यासाठी म्हणा, ह्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तिला पैसे देऊन आपण तिथे पाठवतोय. आई वडील, मला मुलीकडच्या आई वडिलांना सांगायचंय, कशासाठी आणि का, कशासाठी आणि का, मला सांगा ना, का करतोय आपण हे सगळं? खरं मी म्हणेल ह्याच्यामध्ये दोष आहे ना तो मुलीकडच्यांचा. ह्याच्यामध्ये जर चूक कोणाची असेल ना ती नाही सांगा तुम्ही, तुम्ही सांगा. आणि मुलींनाही मला सांगायचंय, जर एखादा मुलगा हुंडा मागत असेल, पैसे मागत असेल, लग्न थाटामाटात करून दे म्हणत असेल ना, नकार तुम्ही द्या. नकार द्यायला शिका. मला अशा मुलाशी लग्नच करायचं नाहीये ज्या मुलाला हुंडा हवाय, ज्या मुलाला माझ्या बापाने अगदी त्याची जमीन गहाण ठेवून लग्न थाटामाटात मध्ये करून हवंय, मला अशा मुलाशी लग्न करायचं नाही. ही मागणी मुलींची असावी, ही मागणी मुलींची असावी. फार भयंकर परिस्थिती आता ओढवलेली आहे.